नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हे डेकोरेशन कसं चालतं. हे डेकोरेशन आहे उद्यासाठी. उद्या माझ्या बायकोचा म्हणजे रोशनीचा आहे ना डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, खोळ भरण्याचा कार्यक्रम ज्याला आमच्याकडे म्हणतात. आणि त्यासाठी स्वरा, वीरा, ताई, मावशी, रुची, गणू सर्वजण आलेले आणि मस्तपैकी आम्ही घरच्या घरी डेकोरेशन करतोय. आणि इकडे डेकोरेशन करतोय आणि दुसरीकडे पुरणपोळी म्हणजे मांडे बनवण्याचं काम चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवत होते मांडे वगैरे कसं बनवत आहे. तर चला, हे बघा मित्रांनो, ताई मस्त दोघं हाताने पोळीला गोल गोल फिरवते. अशा प्रकारे पोळी टाकली, एकदम मस्त चुलीचा जाळ चालू आहे. बघा किती भारी, इतकं छान वाटतंय. आणि हे नाशिकला करतोय आम्ही, हे सर्व गावाकडे होतं ना, आम्ही नाशिकमध्ये करतोय मेन म्हणजे. आणि तुम्हाला पण अशा पोळ्या बनवून पाहिजे असतील नाशिकमध्येच तर डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर देतोय मी, मला त्याच्यावर तुम्ही कळवू शकता. जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला पोळ्या बनवून दिल्या जातील. हे बघा किती अशी छान पोळी आहे, खायला पण चविष्ट एकदम अति एकदम सुंदर पोळी अशी तयार झाली. अशा प्रकारे सर्व मांडे तयार झाले आणि तिकडे मग डेकोरेशनचं पण काम बाकी होतं म्हणून परत तिकडे केलो. आणि इकडं मस्तपैकी आत्तापर्यंत तर असं झालेलं आहे, बराच उशीर झालेला होता. म्हटलं बाकीचं काम आता उद्या सकाळी करू. आणि इकडे ताईन ते बलून्स वगैरे फुगवत आहे आणि ही रुचिका आणि ती माझी बायको रोशनी मेहंदी काढते. तर सकाळी झालेली होती मित्रांनो, आत्तापर्यंत असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि इकडं किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवतो ते. ते बघू शकता तुम्ही, इकडं आई आणि मावशी स्वयंपाकाचं बघताय, इकडं रुचिकांत ते तयारी करताय आणि इकडं ताई रांगोळीची तयारी करते. मस्त कलर वेग इथं मस्त रांगोळी काढण्याचं काम चालू आहे आणि मस्त वीरा गाणे म्हणते. तुम्ही बघा, ऐकू शकता गाणं. बघा अशी सुंदर अशी रांगोळी तयार झाली. कोणी येणार येणार एकदम भारी छान अशी रांगोळी.
सगळी रांगोळी रांगोळी करून ठेव. त्याला झाडून देऊ का या रांगोळीला?
अशा प्रकारे सर्व रांगोळी तयार झाली. ती म्हटलं चला आता प्रत्येकाला विचारू म्हटलं, मुलगा का मुलगी, मुलगा का मुलगी असं. मग त्याचा पण एक व्हिडिओ काढला आहे मी, ते दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही. मुलगा का मुलगी?
मुलगी.
मुलगा का मुलगी?
मुलगी.
मुलगा का मुलगी?
मुलगी.
मुलगा का मुलगी?
मुलगा.
मुलगा का मुलगी?
मुलगी.
मुलगा का मुलगी? मुलगी, मुलगी का मुलगा?
मुलगा काय मुलगी?
मुलगा. आणि फायनली पूर्ण डेकोरेशन असं तयार झालेलं होतं, तर बघू शकता कसं आहे हे बघा.
आणि रोशनीची पण तयारी झालेली होती, ते पण व्हिडिओ काढलेला आहे. अशा प्रकारे मस्त साज मेकअप वगैरे झालेला. आणि सर्व पाहुणे मंडळी आलेले होते. हे बघा, पूर्ण मस्त घरामध्ये बसलेले मस्त. आणि प्रत्येकजण आता आहे ना खोळ भर आणि सर्वजण एक एक करून आता खोळ भरतील. त्या खोळीमध्ये ते गहू वगैरे काय टाकतात अशा प्रकारे.
बॉक्सर कोणता हात लाव उचल.
हे बघ कुठे दोन्ही.
एक एक याच्यावर ठेव.
कोणता घ्यायचं की?
एक
कोणता वर एक वर हात ठेव.
एक कोणता उरका पटकन.
हा हा ठेवला.
खोला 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 खोला. ए सरक.
हात लावा.
मुलगा. खाऊ घाल ना.
लाडू घे, लाडू घे. मोठा दिसतंय ना, लाडू घे ना.
तर अशा प्रकारे सर्व कार्यक्रम झाला. ते गाणे वगैरे आपल्याला व्हिडिओमध्ये नाही घेता येणार, कारण ते कॉपीराईट येऊ शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत बाय.